श्री स्वामी समर्थ. आज आपण जाणून घेणार आहोत रामनवमीची माहिती. रामनवमी या सणाला हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. दरवर्षी चैत्र महिन्यात शुक्ल पक्षाच्या नवमी तिथीला रामनवमीचा उत्सव साजरा केला जातो. असे मानले जाते की भगवान श्रीरामाचा जन्म या दिवशी झाला होता, म्हणूनच या दिवशी भगवान रामाच्या जयंतीचा उत्सव साजरा केला जातो. या दिवशी रामभक्त रामाचे मनोभावे पूजा करतात. असे मानले जाते की या दिवशी श्रीरामासह माता सीतेची पूजा केल्याने भग भक्ताला प्रत्येक दुःखातून मुक्तता मिळते आणि सुख व समृद्धी प्राप्त होते. तसेच या दिवशी दुर्गेच्या नवव्या रूपाची सिद्धिदात्रीची पूजा करण्याची ही परंपरा आहे. हिंदू पंचांगानुसार चैत्र महिन्याच्या नवव्या दिवशी श्रीरामनवमी साजरी केली जाते. चैत्र महिन्यातील प्रतिपदेपासून नवमी तिथीपर्यंत नवरात्र उत्सव साजरा केला जातो. या दिवशी भाविक उपवास देखील करतात. पण यंदा रामनवमी कोणत्या तारखेला व शुभ मुहूर्त, दुर्मिळ योग काय ते जाणून घेऊया. चैत्र शुक्ल नवमी तिथीचा प्रारंभ पाच एप्रिल दोन हजार पंचवीस शनिवारी संध्याकाळी सात वाजून सव्वीस मिनिटांपर्यंत आहे. चैत्र शुक्ल नवमी तिथी समाप्ती सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रविवारी संध्याकाळी सात वाजून बावीस मिनिटांपर्यंत आहे. हिंदू पंचांगानुसार सहा एप्रिल रोजी रामनवमीचा शुभ दिवस मुहूर्त सकाळी अकरा वाजून आठ मिनिटांपासून ते दुपारी एक वाजून एकोणचाळीस मिनिटांपर्यंत राहील. पूजा मुहूर्ताचा एकूण कालावधी सुमारे दोन तास एकतीस मिनिटे असेल. यावर्षी रामनवमी अनेक शुभ योग निर्माण होत आहेत. अशा शुभ मुहूर्तावर श्रीरामाची जयंती साजरी केल्याने अनेक पटींनी फायदे मिळणार आहेत. रामनवमीच्या दिवशी रवी पुष्प, सुकर्मा, रवी सर्वार्थ सिद्धी असे अनेक योग निर्माण होत आहेत. रामनवमीला सकाळी सहा वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत सुकर्मा योग निर्माण होईल. त्याशिवाय सात एप्रिल रोजी सकाळी सहा वाजून अठरा मिनिटांपासून ते सहा वाजून सतरा मिनिटांपर्यंत रवी पुष्प योग असेल आणि सर्वार्थ सिद्ध योग सकाळी सहा वाजून अठरा मिनिटांपासून सुरू होईल आणि तो संपूर्ण दिवस राहील. आपण आता जाणून घेऊया रामनवमीचे महत्त्व. रामनवमी हा सण भगवान श्रीरामांचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. रामभक्तीसाठी हा खूप महत्त्वाचा दिवस आहे. रामभक्तांसाठी हा खूप महत्त्वाचा दिवस आहे. या शुभप्रसंगी भक्त विविध विधींनी भगवान श्रीरामाची पूजा करतात. श्रीरामाच्या रामनवमीच्या दिवशी भगवान श्रीरामसह माता सीता, लक्ष्मण, बजरंगबली यांचीही पूजा केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार भगवान श्रीराम हे भगवान विष्णूंचे सातवे अवतार मानले जातात.
रामायण आणि रामचरित मानस पवित्र ग्रंथ आहेत. तुलसीदास यांनी ही रामाला ईश्वर मानत रामचरितमानसाची रचना केली आहे. परंतु आदिकवी वाल्मिकी यांनी आपल्या रामायणात श्रीराम यांना मनुष्य मानले आहे. तुलसीदास यांची रामचरितमानस रामाच्या राज्याभिषेकानंतर समाप्त होते, तर ती वाल्मिकी यांनी आपल्या रामायणात श्रीराम यांचे महाप्रयाण पर्यंत वर्णन केले आहे. महाराज दशरथांनी पुत्रप्राप्तीसाठी यज्ञ सुरू करण्याचा निर्णय घेतला. महाराजांच्या आज्ञेनुसार श्यामकर्ण अश्व चतुरंगिनी सेनेसह सोडवण्यात आला. महाराज दशरथ यांनी सर्व मनस्वी, तपस्वी, विद्वान आणि ऋषीमुनींना व वेदविज्ञ प्रकांड पंडितांना यज्ञ संपन्न करण्यासाठी आमंत्रित केले. योग्य वेळ आल्यावर अभ्यागतांसह महाराज दशरथ आपले गुरु वसिष्ठ आणि आपले परम परम मित्र अंग देशाचे अधिपती लोमपाद यांचे जमातृंग ऋषींसह यज्ञ मंडपात आले. या प्रकारे महान यज्ञाचे विधिपूर्वक शुभारंभ केले गेले. संपूर्ण वातावरण वेदांच्या, ऋषींच्या उच्च स्वरात पाठ स्फुरत होत असल्याने आणि समिधाच्या सुगंधाने दरवळू लागला. सर्व पीडित ब्राह्मण ऋषींना योग्यतेनुसार धन, धान्य, गहू इतर भेट देऊन विदा करत यज्ञ समाप्ती झाली. राजा दशरथ यांनी यज्ञाचा प्रसाद आपल्या महालात जाऊन आपल्या तिन्ही राण्यांना, पत्नींना वितरित केला. प्रसाद ग्रहण केल्यानंतर परिणामस्वरूप तिन्ही राण्या गर्भवती झाल्या. तेव्हा चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाची नवमी तिथीला पुनर्वसू नक्षत्रात सूर्य, मंगळ, शनी, बृहस्पती आणि शुक्र आपापल्या उच्च स्थानात विराजित होते. तेव्हा कर्क लग्न उदय होताच महाराज दशरथ यांच्या मोठ्या राणी कौशल्या त्यांच्या गर्भातून एक शिशु जन्माला आला. शिशु नीलवर्ण, चुंबकीय आकर्षक, खूप तेजस्वी, परम कांतिवान आणि अत्यंत सुंदर होता. त्या शिशुकडे बघणारे एकटक लावून त्याच्याकडे बघतच राहिले. त्यानंतर शुभ नक्षत्र आणि शुभ घडीत महाराणी कैकेयी यांच्यासह तिसरी राणी सुमित्रा यांनी दोन तेजस्वी पुत्रांना जन्म दिला. संपूर्ण राज्यात आनंद पसरला. महाराज त्यांच्या घरी चार पुत्रांच्या जन्माच्या उत्साहात गंधर्व गान करू लागले. अप्सरा नृत्य करू लागल्या. देवता आपल्या विमानातून फुलांचा वर्षाव करू लागले. महाराजांनी उन्मुक्त हस्ताने राजद्वारावर भेटलेल्या भाट, चारण आणि आशीर्वाद देण्यासाठी आलेल्या ब्राह्मण आणि याचकांना दान दक्षिणा दिली. पुरस्कार स्वरूप प्रजेला धनधान्य आणि दरबारात असणाऱ्यांना दागिने, रत्न प्राप्त करण्यात केले गेले. चारी पुत्रांचे ना नामकरण महर्षी वरिष्ठ यांच्याद्वारे केले गेले. त्यांचे नाव रामचंद्र, भरत, लक्ष्मण आणि शत्रुघ्न असे ठेवले गेले. जसं जसं वय वाढत गेलं तसे रामचंद्र गुणांमध्ये आपल्या भावांपेक्षा प्रगती करत राहिले आणि प्रजेत लोकप्रिय होऊ लागले. ते अत्यंत विलक्षण प्रतिभेचे धनी होते. परिणामस्वरूप अल्प काळातच सर्व विषयांत पारंगत झाले. ते सर्व प्रकारच्या अस्त्रशस्त्र हाताळणे आणि हत्ती, अश्व अश्व यांसह सर्व प्रकारच्या वाहनांवर स्वारी करण्यात निपुण झाले. ते सतत माता, पिता आणि गुरुजनांच्या सेवेत असायचे. त्यांचे तिघे भाऊ देखील त्यांचे अनुसरण करायचे. चारी भावांमध्ये गुरूंबद्दल आदर व श्रद्धा होती. चारी भावंडांमध्ये प्रेम आणि सन्मानाची भावना देखील होती. चारही मुलांना पाहून महाराज दशरथ मनापासून अभिमानाने व आनंदाने भरून जात असे. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.